जबरदस्तीनं घरात घुसून तरुणीशी अश्लील कृत्य करून तरुणीला धमकी. तरुणीने मैत्री करण्यास नकार दिल्यानंतर तिचा वारंवार पाठलाग केला. तरुणी काम करत असलेल्या ठिकाणी जाऊन तिच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केलाय. तसेच तिच्या घरात जबरदस्तीने घुसून तिच्यासोबत अश्लील कृत्य करून तिला बघून घेण्याचीही धमकी दिली आहे. हा प्रकार डिसेंबर दोन हजार बावीस ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत वेळोवेळी घडला आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पीडित तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सुदर्शन आसमानराव गायके वय वर्ष पंचवीस राहणार ऑर्बिट शाळेजवळ, आनंदनगर, मुंढवा याच्यावर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी हडपसर येथील मॉलमध्ये कामाला होती. तिने आरोपीला त्याच्यासोबत मैत्री करण्यास नकार दिला होता. तरी देखील त्याने मुलीचा हात पकडून तिला मिठी मारून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. तसेच पीडित मुलीचा पाठलाग करून काम करत असलेल्या ठिकाणी येऊन त्रास दिलाय. त्याच्या त्रासाला कंटाळून तिने मॉलमधील काम सोडून दुसरीकडे काम करू लागली. तरी देखील सुदर्शन याने मुलीचा पाठलाग करून ती काम करत असलेल्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तिला त्रास दिला. तसेच तिच्या घरात जबरदस्तीने येऊन तिला अश्लील शिवीगाळ करून बघून घेण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.